नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
त्याच्यात वन चड्डीवाले कोणच दिसत नाही. आज युथ फॉर जतचं सगळ्यात मोठं काम चांगलं आहे, त्याचबरोबर सामाजिक संस्था स्वामी चॅरिटेबल ट्रस्टचं काम चांगलं आहे. आज हे काम वेगवेगळं करतोयच आपण, जी सामाजिक बांधिलकी आहे आपली ती आपण सांभाळतोय, पण त्याच्याबरोबर आपल्याला ही आपल्या तालुक्यातली जर परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला प्रामुख्यानं वृक्ष लागवड ही केली पाहिजे आणि त्याचं संगोपनही झालं पाहिजे, झालंच पाहिजे. ही तुमच्याकडे बांधिलकी आहे, कारण प्रत्येक वेळेस कागदावर जरी किती 25 33% वन पाहिजे आणि त्याच्यात नाही जे काही संगोपन करतोय त्याच्यात म्हणजे हे मृत संख्या किती धरतोय त्यांना जे काही तुम्हाला महसूलला सुद्धा यात इन्व्हॉल्व कशासाठी केलंय की जे काही आज ज्या संस्था पाणी आणणार आहे किंवा आणि काही त्यांचं ट्रॅक्टर असेल किंवा आणखीन काय असेल ते सहकार्य महसूल विभागानं प्रांतसाहेब व्हावं, संस्थेला परवडलं पाहिजे, संघटनांना परवडलं पाहिजे.
तालुक्याचे माननीय आमदार श्री विक्रमदादा सावंत, इतर प्रांताधिकारी श्री जोशी सर आणि इतर सर्व अधिकारी आणि सर्व सामाजिक संस्था आणि तलाठी सरपंच यांचे सर्वांचे स्वागत. चालू वर्षी आपल्याकडे सामाजिक वनीकरण विभागामार्फत एकूण 1,38,102 रोपांचं उपलब्धता आहे. ही रोपं सर्व आपली शासकीय यंत्रणा आणि शाळा महाविद्यालय ह्यांच्यासाठी आपण देऊ शकतो. म्हणजे 1,38,102 रोपं आपण उपलब्ध करू शकतो सर. ह्याच्यामध्ये 7 ते 8 प्रजाती आहेत. ज्या काही संस्था किंवा ग्रामपंचायतींना लागवड करायची तर त्या लागवडी संदर्भात झाडात दोन झाडामधलं अंतर आहे ते प्रजातीनुसार बदलतं. तर ज्या काही संस्था किंवा ग्रामपंचायतींना त्या संदर्भात अडचणी असतील तर त्याबाबत सामाजिक वनीकरण मार्फत मार्गदर्शन सर करण्यात येईल. लोकांना देण्याची तरतूद होती सर. आणि सध्या नवीन वन विभागाचा ड्राफ्ट आहे तो मंजुरीला गेला आहे. त्या ड्राफ्टनुसार प्रत्येक शाळा किंवा महाविद्यालयाला साधारणतः 200 रोपं मोफत मिळण्याची तरतूद आहे सर. गेल्या वर्षी 100 रुपयाला 100 रोपं होती. चालू वर्षीच्या ड्राफ्टनुसार
नगर परिषद हद्दीतील पहिले तुमचे ओपन स्पेस, ओपन स्पेसमध्ये प्रामुख्याने झाडं लावा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्याच प्रशासनात प्रांत अधिकारी सर या मीटिंगच्या अनुषंगाने तुम्ही सगळ्याच शासकीय ज्या काही जागा आहेत, ज्या काही ठिकाणी हे त्यांचे ऑफिसेस आहेत त्यांच्या कंपाऊंडच्या बाजूने झाडं लावायचं कंपल्सरी तुम्ही आदेश करा. एक झालं. त्याच्यानंतर ज्या सामाजिक संस्थांनी या निमित्तानं भाग घेतलेला आहे त्यांना सुद्धा जेवढं जमल त्यांचं संगोपन करण्याचं काम तुम्ही त्यांच्याकडे द्यावं. जे पाणी साधारणतः आपल्याला पाण्याचा विषय कधी येणार आहे की डिसेंबर ते मे पर्यंतचा याचं येणार आहे, त्यावेळेस एकदा घालायला लागेल किंवा 2-3 वेळा घालायला लागेल, लईत लई 4 वेळा घालायला लागेल. पण तशा पद्धतीचं नियोजन संघटना आणि संस्था करतील. आणि त्याच्याचबरोबर पंचायत समिती विभाग, पंचायत समिती विभागानं सगळ्या ज्या तुमच्या शाळा आहेत जिल्हा परिषदच्या त्यांना कंपल्सरी करा, त्यांना झाडं द्या आणि कंपाऊंडच्या बाजूनं सगळ्यांनी झाडं लावून त्यांचं संगोपन करा. दुसरं, माध्यमिक शाळा ज्या आहेत त्या माध्यमिक शाळांच्या बाबतीत सुद्धा हाच नियम आणि लगेच काढला पाहिजे. साधारणतः पाटील साहेब, प्लांटेशन कधी झालं पाहिजे?
आता पाऊस पडलाय तर आता लगेच लगेच आपल्याला करावं लागणार आहे प्लांटेशन. जनरली आपल्याकडं जुलैला जनरली सुरू होतं, यावर्षी खूप
रेल्वे स्टेशनचा रोड, या तिन्ही रोडवरती आणि ह्यो जो पंधरा पगडीला जाणार अलीकडे रायट्याचा रोड आहे त्या रोडचं, या तिन्ही रोडला फक्त आम्हाला नगरपालिकेनं JCB द्यावी, वन विभाग सामाजिक वनीकरण झाडं द्यावीत, झाडं लावणे, झाडं जगवणे आणि आता सांगितल्याप्रमाणे पवनचक्कीवाल्यांनी ट्री गार्ड द्यावेत. ते झाडं जगवण्याची 100% हमी आम्ही घेतो, आमचा ग्रुप तो देतो.
संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वन विभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः 20 हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर जत नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजे अशा पद्धतीचे या मीटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले आहेत. आणि आजच दुपारी वन अधिकारी आणि प्रांतसाहेब बसून त्याचं प्लॅनिंग करतील आणि त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाईल.
जी जतमधील एक गायरान जमीन आहे, त्या जमिनीमध्ये 20 हेक्टर जमिनीमध्ये वृक्ष लागवडीसाठी जर आपण प्लॅनिंग करणार आहोत, त्या प्लॅनिंगनुसार ज्या सर्व स्वयंसेवी संस्था आहेत, त्याचबरोबर सर्व शासकीय कर्मचारी आणि शासकीय ऑफिसेस यांच्या माध्यमातून ती झाडं लावणे आणि त्याची जपणूक करणे याच्यासाठी आपण प्लॅनिंग करणार आहोत आणि येत्या 20 तारखेपासून आपण हे सर्व वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करणार आहोत. एकूण आता सध्या 20 हेक्टरवर किमान प्रति हेक्टरी 1000 अशा पद्धतीने आपण वृक्ष लागवड करणार आहोत.